नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वार्तापत्रात मी अमृता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. संस्थेच्या विविध शाळा, महाविद्यालय तसेच विविध विभाग आणि वसतिगृह इथे नाविन्यपूर्ण कार्यक्रम पार पडले. पाहुयात याचं सविस्तर वृत्त.
दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कन्याशाळा वाई येथे भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी माजी विद्यार्थिनी संघातर्फे देण्यात येणारा भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे पुरस्कार महाराष्ट्र विज्ञान परिषदेचे अध्यक्ष पद्मभूषण डॉक्टर जेठराजजी जोशी यांना माननीय श्री रवींद्रजी देव यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अदवंत प्रशालेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त इयत्ता चौथीची बालसभा झाली. बालसभेच्या अध्यक्षा प्रशालेच्या मुख्याध्यापिका माननीय कल्पनाताई होत्या. त्यांनी मुलींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन, त्यांचे कार्य याविषयी माहिती सांगितली. सर्व विद्यार्थिनींनी आणि शिक्षकांनी संविधानाचे वाचन केले. यावेळेस विद्यार्थिनींनी सर्व शिक्षकांना संविधान उद्देशिका दिली. कामशेत येथील महर्षी कर्वे आश्रमशाळेतील इयत्ता पाचवीच्या वर्गातील मंथन या सामान्य ज्ञान स्कॉलरशिप परीक्षेसाठी सव्वीस विद्यार्थी बसले होते. त्यातील नऊ विद्यार्थ्यांनी यश संपादन केले असून प्रथम क्रमांक लावण्या काळूराम ठोंबरे या विद्यार्थिनीचा आला असून केंद्र स्तरावर तिला द्वितीय क्रमांक प्राप्त झाला आहे. लावण्याचे मनापासून अभिनंदन. संस्थेच्या सेंटर फॉर स्किल डेव्हलपमेंट येथे प्रधान कार्यालयाने आयोजित केलेल्या Professional Edge Excel Mastery and Workplace Communication Etiquette हा तीन दिवसांचा कोर्स पार पडला. संस्थेच्या पुणे, नागपूर आणि सातारा या कॅम्पसमधून विविध विभागांचे ज्युनियर क्लार्क अकाउंट्स आणि फ्रंट डेस्क क्लार्क असे एकूण बेचाळीस सदस्य यामध्ये सहभागी झाले होते.
यामध्ये आपल्याला एक्सेलचे जे आहेत फॉर्मॅटिंग, जसं की आपण अकाउंट डिपार्टमेंटला या सगळ्या गोष्टी इतक्या फायदेशीर असतात की त्यांना प्रत्येक गोष्टी ह्याच्याविषयी युजेबल होत असतात.
टेलिकम्युनिकेशन किंवा मेलिंग जे शिकवलेलं आहे ते आम्हाला रोजच्या कामासाठी यूज येत यूज करता येतं, कारण जे आम्हाला मेल युनिव्हर्सिटीला झालं किंवा हेड ऑफिसला करायचे आहेत तर त्याच्यासाठी आम्ही कुठल्या पद्धतीने, जसं डेली रुटीनमध्ये आमच्या छोट्या छोट्या सिली मिस्टेक्स होत जातात, तर त्या सिली मिस्टेक्स होऊ नयेत ह्याच्यासाठी आजची जी ट्रिक दिलेली आहे ती कायमस्वरूपी आम्ही लक्षात ठेवू.
मंगळवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दरवर्षीप्रमाणे बालगृहात सायंकाळी साडेपाच ते साडेसहा या वेळेत चैत्र गौरी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून संस्थेच्या उपकार्याध्यक्षा माननीय विद्याताई कुलकर्णी उपस्थित होत्या. तसेच वसतिगृह प्रमुख तांबे मॅडम, सर्व कर्मचारी वर्ग आणि दोनशे मुली यावेळी उपस्थित होत्या.
हे होतं ह्या महिन्यातील वार्तापत्र. आमच्या चॅनलवरून आम्ही विविध कार्यक्रम प्रदर्शित करत असतो. ते बघण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.